आदरणीय मार संत महंत धर्मगुरू महानायक वसंतराव नाईक महाराष्ट्र संघटना महाराष्ट्र महेांदेर नायक नसादी कारभारी हसाबी डायसान आणि मार भाईबेन त्यांचे जय शेवालाल विशेषकर नऊ नवयुगेन जय शिवालाल आज जे विषय चालूच मराठा नंतर जर महाराष्ट्रची लढाई चालू आहे तर फक्त आणि फक्त हैदराबाद गॅजेटेर विषय चालूच चा। आहे आणि मग हैदराबाद गॅजेटेर विषय मग जास्त न बोलता कारण कुठे अभ्यासक लोक अभ्यास करायचं साहित्यिक लोक अभ्यास करायचं सामाजिक संघटनावाळ चळवळीवा असे जागीरदार उपोषण चालूच चा। आणि मोर्चाही काढायचं आंदोलनही करायचं आणि करता आणि आंदोलन मोर्चा काय अभेचीश आहे पाचे महिने आदरणीय आपण धर्मगुरू रामराव सुद्धा पंधरा ऑगस्ट येणं दिल्लीमध्ये आंदोलन केलं होतं हे रांगड्यावी आंदोलन व्यम एचं तर ही आंदोलन रामराव बापूरो सपनो करतानी आपण शे नांग बडाऱ्याचा करतानी मग शे महाराष्ट्रीय मार याडी भेनं वर हारपणी वंदु शे जत्री संघटनाचं वंदुष अभिनंदन करूच नवयुक्त वर्गीना अभिनंदन करूच पण भीआ मग शॉर्टकटेन बोल वाळूच की आपण जे आज परिस्थितीत जे आंदोलन मोर्चा निवेदन वेगळेवेगळे जागे दे रहे था। आणि उपरेंत कमिटीचं समितीचं काही कृती समिती बनारायचं तो वेगळी वेगळी बनणारेचं तो मग तमने शेन विनंती करू होतो की महाराष्ट्रमध्ये शे सामाजिक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष चे एकत्र मग प्रत्येक नाम लोणी पण तरी मोजके नाम लिहिलो होतो आदरणीय संदेश भाऊ चव्हाण गोर शेना गोर शिकवाडी आदरणीय राजपाल राजपाल भाऊ राठोड आदरणीय रविकांत भाऊ राठोड आदरणीय किशन भाऊ राठोड आदरणीय टी सी राठोड साहेब आणि बाकीर भी कांतीलाल नाईक आजी आत्माराम जाधव साहेब शे भळताळीसेत्र एक एकत्र साहित्यिक लेखक कवी शे एकत्र आहो जे जेन जे प्रकारे काम सो प्रकारे काम दो पण शे आंगड्या महाराष्ट्र जे अलग अलग जागेत निवेदन द्यायचा उषे चुकीर विरोच महाराष्ट्र जे अलग अलग बॅनर फररायचं अलग अलग कृती समितीवर नाम भर भरा फररायचं उशे चुकीरचं बियाव उमैशे महिलांना आणि पुरुषेनं नवकतेनं सेन मार एकच विनंती जर संघटनावाले ना की आपण अलग अलग निवेदन न देता एकदा वांगड्या उभरा एक कृती समिती तयार करलो ते संघटनार मालक भडताणी चालक भरताणी तांदे नायक नसा ना हसाबी भडताणी एक कृती समिती तयार करो कृती समितीने जे नाम दियो, ना जे नाम आहे आंगड्या अखिल भारतीय बंजारा कृती समिती किती आरक्षण कृती समिती नंतर आदरणीय संजय भाऊ रोडेवत्रा माई एक कृती समिती बने कोणची जी काही सकल बंजारा समाज कृती समिती કધી તરી બંજારા સમાજ પૂર્તિ નામ સરકારી ખુબ ધન લાગેવાબેથી આપણે પ્રાધ્યાપક વસન બિહારો એક ભજન બોલું છું એક નાટ કરવા બોલું છું તાંડે તાંડે સાંભળો રે ગોરસારી

लढा रखाडेचा आरक्षणे बदले माईनरे प्या एकच सेवाला बॅनरे नंतर हेट निवेदन देतो एकच निवेदन सेवेत आणि तयार करून तांडेर नायके अंथी तो उपरेर आपण मोठे राष्ट्रीय अध्यक्ष ताडो एकच लागू ओमाई माही जेणे काही कोई केलेच राजकीय लोक म्हटलो हे म्हटलो ओ शे राजकारणीचा चाभ्या सामाजिक संघटना लोक बी शे राजकीय आणि राजकारण म्हणजेच व बी राजकीय तो सेना लोक आदरणीय संजयभाऊ राठोड आदरणीय इंद्रलीठोड तुषारभाऊ राठोड आपण धर्मगुरु बाबूजी महाराज आणि इतर आजी माजी हरिभाऊ राठोड सेन न राजेश राजेशिया राठोड जत्रा आमदार आजी माजी खासदार फुटेला जे होत ताकत बळी तमधे मॅन पॉवर आई कन मनी पॉवर बी शेर कर दी आपण सेवा राही व्यवस्था लगाओ आणि रचना करो आणि लगे काही लगेच आपण माझी वेशन ओपरे अटॅक करो बाकीर वाच न करता आपण बाकीर जागतो आंदोलन मोर्चा खरं तर पण एक बॅनर बना एक कृती समिती बनाव अलग अलग विभागीय कृती समिती बनाई महिलांबी प्राधान्य दो महिला मंडळी जतरी बी राष्ट्रीय महाराष्ट्रीय माही संघटनचं वनून सोबत लो म्हणून सोबत लेतानी आणि म्हणून बी खाद्यात खाजू लगायला समजे ताकद चौदूर माई आपली याडी भेनेम आहे वनून बी सेंट सोबत लोक महाराष्ट्रीय माहिती एक बी महिला न छोटीची आहे महाराष्ट्र माहिती बी सामाजिक संघटना आहे एकत्र एकत्र आहात आणि एक ताकद निर्माण करून आज जे एक मराठा लाख मराठा करायचा आणि आपण तो एक गोर व माई सवा लाखे रोज झोर सोळावे सत के माई लकीच्या तो असे गोरचा आपण गोर भळतानी एकत्र आहे तो आज महाराष्ट्र विचार सोळा भारतीय विचार मिळाला गोरे ते मग जास्त न बोलता ते संत मंत भजन तरी गावण्या प्रबोधनकार पत्रकार छोटे छोट्या मोठ्या टीव्हीपरेर युट्यूबेपर्यर से लोक आता एकत्र आता आणि काम दो आणि उपरेती एकच म्हणा मिटिंग फायनल करो सवार औरंगाबाद येऊन मिटिंग भेरी जो मिटिंग जाणो कोणी दे बहुतेक मग दुसरी जो एवढी समाजावरच कामेमय तो वतन जाणो येतो ही जर मार हे जाय ऑडिओ क्लिप व्हिडिओ क्लिप तो वतेर मय पुरी संघटना वाले मार एकच विनंती क्लिप देखो काही मत करो से एकदा गाव एकदा घाताने तारो मारो छोड दो ओ मन चालेणी इ मन चालेनी हनु मत करो

उपरेदी आदेश रोपाल वेळ सरता हात जोड़न विनंती करू तुम्ही जता मोर्चा काढेलच अधिवेशन आरोज नागपुरे पर्या शे तारीख करा नागपूर मोर्चा मी एक धन शे जय शहालाल बोलो नागपूर चालो जर किया तर एकेधने आपण कार्यक्रम वेळ सकत बाकी तम से उच्चार छो समझदार छो साहित्यिक छो विचारवंत छो संघटना चालक मालक छो मार्कंदी जर काही गलती वेगळी तो मग तुम्हाला नानक्याबाई समझन माफ करद जय शवालाल जय शवालाल जय शवालाल